कळंबा रोडला काय क्वालिटी हॉटेल जेवलो माहिती आहे काय? तिथल्या थाळ्या आई शपथ एकदम जबरदस्त होत्या. ते आहे हॉटेल शिदोरी आणि इथं सगळं जेवण काय मिळते मातीच्या भांड्यात. हॉटेल असं आतल्या साईडला असल्यामुळे वाटलं होतं गर्दी बिर्दी काय नसेल, खरं आतमध्ये गेल्यावर बघतोय तर काय फॅमिली सेक्शन पण फुल आहे आणि इथं गाणी बिणी पण म्हणाल्यात जबरदस्त. आणि इकडे पण फुल होतं तरी पण आम्हाला एक टेबल मिळाला. आणि इकडे ऑप्शन पण आहे, खॉट मध्ये म्हणजे काय पलंग आहे, याच्यावर पण जेवायला बसू शकता, नाही तर भारतीय बैठक पण आहे. असं निवांत मांडी घालून पण बसू शकताय. मला लागते असं मांडी घालून गरगरीत सुटसुटीत एकदम जेवाय बसायला. मागवला थाळ्या, त्यामध्ये वडा कोंबडा थाळी, चिकन थाळी, मटन थाळी. थाळ्यांमध्ये लय काय काय धनगरी थाळी ते आणि फिश थाळी पण मिळते, त्यामुळे काही विषय नाही. बाकी मटन चॉप्स, मटन आळणी थाळी, लय काय काय थाळीमध्ये आहेत विषय. इथं रोटी, चपाती, भाकरी तिन्ही पण मिळते, काय पण मागवा. आणि प्रत्येक थाळीला चिकन सिक्स्टी फाय पण आहे. आणि इकडे वडा आलू मस्तपैकी चॉप्स. मी तर पहिला देतो दणका वडा कोंबडा थाळी. काय जबरदस्त क्वालिटी टेस्ट झाली माहिती काय. आणि चॉप्स पण वांड होय, लिंबू कसा चाळकनं पिळून दणका द्यायचा भाकरी संग. कळंब्यामध्ये एवढ्या हॉटेलात जेवलो खरं प्रॉपर रस्सा तांबडा पांढरा मला इथंच मिळाला.